नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता: लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघ खंडाळा यांचा दहावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघ खंडाळा यांचा दहावा वर्धापन दिन सव्वीस जानेवारी रोजी आंबेकर स्मृती हॉल येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. खंडाळा ज्येष्ठ नागरिक यांनी स्वागत गीत करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपाध्यक्ष ताराबाई शिर्के यांनी केले. यावेळी प्रमुख उपस्थित मान्यवर ॲडव्होकेट भरत साहेबराव टकले, माजी उपनगर अध्यक्ष धीरूभाई टेलर, रिजन चेअरपर्सन सुधीर कदम, राजेंद्र मोहिते, लता मोहिते, माजी नगरसेवक जीवन गायकवाड, माजी शिवसेना जिल्हा प्रमुख मच्छिंद्र खराडे, माजी नगरसेविका पूजा गायकवाड, रचना शिनकर, अंजना बाळासाहेब कडू, खोपोली हास्य क्लबचे अध्यक्ष बाबूभाई ओसवाल, ॲडव्होकेट श्रीकांत दळवी, डॉक्टर दीपाली दळवी, लोणावळा ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष पांडुरंग तिखे, माजी शिक्षण मंडळ सभापती जितूभाई टेलर, दत्ता दळवी, उपशहर प्रमुख परेश बडेकर इत्यादी अधिक मान्यवर उपस्थित होते. भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने मान्यवरांस पुष्पगुच्छ, शाल आणि श्रीफळ देऊन मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. तर धीरूभाई प्रभुभाई टेलर यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच सुधीर रघुनाथ कदम यांना प्रेरणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कै विठ्ठल धोंडीबा दळवी यांच्या स्मरणार्थ प्रेरणा पुरस्कार राजेंद्र मोहिते, त्यानंतर कै शशिकला विठ्ठल दळवी यांच्या स्मरणार्थ प्रेरणा पुरस्कार लता मोहिते यांनाही सन्मानित करण्यात आले. सदर भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघ खंडाळा यांची नूतन कार्यकारिणी अध्यक्ष विलास माथेरे, उपाध्यक्ष ताराबाई शिर्के, संजय मोहिते, कार्याध्यक्ष सीताराम कचरे, सेक्रेटरी डॉक्टर चंपक जैन, खजिनदार अशोक मावकर, सल्लागार राजेंद्र मोहिते, दीपक काळे, सदस्य अशोक मावकर, विजय पवार, आशा कचरे, अशोक गवारणे, कोंडीराम कचरे पाटील, गोपीचंद सोनवणे इत्यादींसह पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय मोहिते यांनी केले, तर उपस्थितांचे आभार अशोक मावकर यांनी मानले. या कार्यक्रमास खंडाळा आणि लोणावळा परिसरातील ज्येष्ठ नागरिक सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आभारी आहे सर्व पण पुरस्कार म्हणजे एक अशी दाप आहे की जितके लोक आहे त्यांच्या सर्वांच्या मनात आपल्या कार्याबद्दल हे आहे. आता प्रेरणा पुरस्कार दिले गेले सर्वांच्या, त्यांच्याही मी खूप खूप अभिनंदन करतो. सुधीरभाई आहे, राजेंद्रभाई आहे, लताताई आहे आणि यासारखे आपण सर्वांचं कार्य चांगले आहे. पुढे पुढे आपल्या सर्वांना पुरस्कार भेटणार आहे. जरी नाही भेटलं पण आपल्या मनाला एक शांती, जे कार्य केल्यावर मनाला जी शांती भेटते ते सर्वात चांगले आहे. आणि परत आपल्या सर्वांचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.